सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी तेराव्यांदा विक्रम खेलबुडे तर सरचिटणीसपदी सागर सुरवसे आणि खजिनदारपदी किरण बनसोडे यांची अविरोध फेरनिवड झाली सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी एकवीस सप्टेंबर रोजी संघाच्या कार्यालयात विक्रम खेलबुडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली प्रारंभिक सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मागील वर्षाच्या सभेचं इतिवृत्त वाचून दाखवलं त्याला एकमतानं मंजुरी देण्यात आली त्यानंतर खजिनदार किरण बनसोडे यांनी वार्षिक जमा खर्च सादर केला त्यालाही सर्वानुमते मंजुरी देण्यात आली अध्यक्षपदासाठी पुन्हा विक्रम खेलबुडे यांची अविरोध निवड करण्याची सूचना किरण बनसोडे यांनी मांडली त्याला अप्पासाहेब पाटील यांनी अनुमोदन दिलं विक्रम खेलबुडे यांनी सलग तेराव्यांदा अध्यक्षपदी विराजमान होत नवा इतिहास घडवला सर्वांनी टाकलेल्या विश्वासाला पात्र राहून काम करणार असल्याची ग्वाही नूतन अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पत्रकार विजयकुमार देशपांडे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पत्रकार अनिल कदम यांनी काम पाहिलं निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील तरुण भारतचे निवासी संपादक विजयकुमार देशपांडे पुढारीचे निवासी संपादक संजय पाठक माजी अध्यक्ष प्रशांत जोशी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष केत इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आमदार विजयकुमार देशमुख यांनीही नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला नूतन कार्यकारिणी याप्रमाणे उपाध्यक्ष विक्रम पाठक अप्पासाहेब पाटील उमेश कदम आफताब शेख नितीन पात्रे चिटणीस संगमेश जेऊरे भरतकुमार मोरे कालिदास मासाळ मिलिंद राऊळ सहचिटणीस बळीराम सर्वगोड दीपक सोमा अविनाश गायकवाड कार्यकारिणी सदस्य विजयकुमार राजापुरे अनिल कदम माधवी कुलकर्णी व्यंकटेश दोंता बाळकृष्ण दोड्डी लिंगवार शेट्टी विठ्ठल आहेरवाडी रामदास काटकर प्रीतम पंडित गौतम गायकवाड अमोल साळुंखे विकास चाटी सचिन जाधव विकास कस्तुरे संदीप एरवडे मुजम्मिल शाहनूरकर श्रीनिवास मावनूर सुदर्शन भालेराव सल्लागार नारायण कारंजकर जयप्रकाश अभंगे चंद्रशेखर कव्हेकर दरम्यान पत्रकार गृहनिर्माण प्रकल्पाच्या बाह्य सुविधांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सात कोटींचा निधी दिल्याबद्दल तसंच या कामी सहकार्य केल्याबद्दल शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे तसंच शिखर पहारी या फाउंडेशननं श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यालय नूतनीकरणासाठी सहकार्य केल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठराव सभेत मंजूर करण्यात आला